गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. तर ह्या आहेत वालाच्या शेंगा, सॉरी वालाच्या शेंगाचे दाणे आहेत, त्याचे सोलून काढलेले आहेत, तो पण व्हिडिओ टाकलेला आहे मी. आणि त्याच्यासाठी एक कांदा आणि थोडेसे मसाले. तर आता इथे पॅनमध्ये तेल टाकलेले आहे आणि जिरी मोहरी टाकून घेते. तेल अजून तापलेलं नाही आहे, गॅस चालू आहे, तेल तापायला वेळ घेतो. आत्ताशी थोडं थोडं बघा तापायला लागले तेल, त्याच्यात मी हे टाकून घेते कढीपत्ता. तेल कसं होतंय बघा, कमी गॅस केला. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आहे ना ते अद्रक लसूणची पेस्ट आहे, ते थोडी टाकायची, थोडीच टाकायची. शेंगा थोड्या आहेत ना वालवडीच्या, मग थोडीच टाकायची. आणि हे तेलामध्ये आहे ना चांगली भाजून घ्यायचे. आणि आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा थोडा.
तेल खूप उडतंय. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा लसूण मसाला आहे अंबारी, थोडासा किंचित टाकायचं, एकदम थोडं टाकलंय बघा. हा बघा एकदम थोडा टाकलाय. आणि याच्यामध्ये आहे ना आता हळद पावडर टाकते थोडी थोडी काश्मीरी, हे काश्मीरी लाल चिली पावडर आहे ते टाकते, आणि थोडासा मटन मसाला आहे तो टाकते. आणि ही लसूण खोबऱ्याची हे पावडर आहे ती टाकते, लसूण खोबरं आणि चिली. आता हे ना चांगलं तेलामध्ये भाजून द्यायचं. आणि ह्या वालाच्या शेंगा, ह्या वा शेंगाच बोलते मी, हे कडू आलेत. ह्या वालाला उकडताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं आता मीठ थोडं कमी टाकायचं. आता मी याच्यामध्ये टाकून घेते. कोणी कोणी याच्यामध्ये आहे ना बटाटा पण टाकतं, ज्यांना आवडतं ते बटाटा पण टाकतात, पण ह्या अशाच अतिशय चविष्ट होतात. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, पहिलं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकते. उकडताना घातलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ, त्याच्यामुळं थोडंसं टाकायचं. अतिशय सुंदर आणि चविष्ट होतात ह्या कोलवडाचं कालवण. आणि हा थोडासा शेंगदाण्याचा कूट, जास्त नाही टाकत आहे मी, थोडंसंच टाकते. आणि हे वाल आहेत ना कडू असतात ना, मग त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळायचं. हे पहा असं.
लिंबू पिळल्यावर टेस्ट एकदम चांगली येते, कडू नाही लागत. हे पहा आता, आणि याला काही आता उकडलेले आहेत म्हटल्यावर काही एवढा जास्त वेळ लागत नाही, पाच दहा मिनिटात होऊन जातात. त्याचे मसाले वगैरे सगळं आपण टाकले, ते चांगलं भाजलं ना तर मग भाजी अजून चविष्ट होते. या अशा भाज्या चविष्ट होतात. आपण याच्यामध्ये मीठ टाकलंय ते पुन्हा सगळीकडं लागलं पाहिजे. अतिशय चविष्ट होतात ह्या शेंगा वालाच्या. याच्यामध्ये ना बटाटा टाकल्यावर तर अजूनच भारी होतात, पण मी तो स्किप केला आहे. ज्याला आवडतं त्याने बटाटा पण याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. आता ह्या जवळपास होत आलेल्या आहेत आणि याच्यावर याच्यावरतून आहे ना थोडी कोथिंबीर टाकायची. आता झाले ह्या जवळपास. आता मी गॅस घालून टाकते. आता आहे ना हे पहा अशी कोथिंबीर टाकते मी थोडी वरनं. रेस रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर टेक केअर, सर्वांनी काळजी घ्या. कशी वाटते भाजी बघा ही, आणि नक्की ट्राय करून पहा. चला तर मग बाय.